सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कीटकजन्य आजार विषयी धुळ्यात जनजागृती करण्यात येते. जिल्हा हिवताप कार्यालय आणि धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमाने कीटकजन्य कार्यक्रमाअंतर्गत कीटकजन्य आजारांविषयी जनजागृती मोहीम राबवण्यात येते. जून हा हिवताप प्रतिरोध महिन्यानिमित्त चिकनगुनिया, डेंग्यू व इतर कीटकजन्य आजारांविषयी जागृतीचे काम केले जात आहे. आज धुळे शहरातील नेहरू नगर परिसरामध्ये धुळे महानगरपालिका व जिल्हा हिवताप कार्यालयामार्फत कीटकजन्य आजारांविषयीचे जनजागृतीचे पॉम्पलेट वाटप करण्यात आले. जागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आरोग्य सेवकांनी सांगितले की जून हा महिना अत्यंत महत्त्वाचा असून या महिन्यात सर्वच नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच आपल्या रक्ताचे नमुने तपासणी करून योग्य ती उपचार करावे. तसेच आपल्या आजूबाजूच्या परिसरात असलेल्या सांडपाण्याचे डबके यांची तात्काळ विल्हेवाट लावावी, जेणेकरून डासांची उत्पत्ती होणार नाही. याकडे सर्वच नागरिकांनी लक्ष द्यावे, अशा विविध सूचना यावेळी करण्यात आल्या.
तीन जून हा महिना हिवताप प्रतिरोध महिना म्हणून आपण साजरा करीत आहोत. जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, धुळे महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज देवपूर दवाखाना व एकरवीचा परिसर या ठिकाणी आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक, आशा कार्यकर्ती यांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचे काम व हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया व कीटकजन्य आजाराबद्दल लोकांना माहिती देण्यात येत आहे. या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं उद्घाटन या वैद्यकीय दवाखान्यातील वैद्यकीय अधिकारी मॅडम तसेच अतिरिक्त जिल्हा हिवताप अधिकारी मराठे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आलेल्या सर्व रुग्णांना हिवतापाबद्दल माहिती देऊन त्यांचं रक्त नमुना कलेक्शन करण्यात आलेलं असून आणि हा महिना संपूर्ण नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये जर काही पाण्याचे डबके वगैरे असतील तर त्यांची विल्हेवाट लावायची आहे. आपल्या घरावरील रिकामे अडगळ पडलेले सामान, टायर असतील, टूप असतील, नारळाच्या करवंट्या असतील, याची विल्हेवाट लावायची आहे, जेणेकरून डासांची उत्पत्ती व निर्मिती होणार नाही. याकडे नागरिकांनी लक्ष द्यावे असे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय व मनपा कार्यालय यांच्या वतीने नागरिकांमध्ये करण्यात येत आहे. या प्रसंगी सर्व कर्मचारी बंधू आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये जाऊन कंटेनर सर्वेक्षण, जलद ताप सर्वेक्षण करतायत, तर त्या अनुषंगाने हिवताप प्रतिरोध मोहीम या ठिकाणी साजरा होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच X ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.